काही मुद्द्यांवर, काही विषयांवर सर्वपक्षीय बैठक घेण्याचंही ठरलं. मराठा समाज, ओबीसी समाज आणि कुणावरही अन्याय होऊ नये. काल बैठक झाली आणि अ, कालच्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री, इतर आमचे मंत्री अ, सर्वजण होते आणि त्यामध्ये चांगली चर्चा झाली आणि कुठल्याही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, मराठा समाज, ओबीसी समाज आणि कुणावरही अन्याय होऊ नये आणि म्हणून बरीच चर्चा झाली. त्यामध्ये एक विधा अधिवेशनाच्या काळात पहिल्या आठवड्यामध्ये काही मुद्द्यांवर, काही विषयांवर सर्वपक्षीय बैठक घेण्याचंही ठरलं आणि त्यामुळे आज त्यांनी शासनाच्या शिष्टमंडळाला मान देऊन त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. त्यांना मी धन्यवाद देतो.